डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती केव्हा साजरी केली जाते? तर 14 एप्रिलला याचं बरोबर आन्सर आहे पहा. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरबद्दल तुमचा एकही प्रश्न इकडच्या तिकडे होणार नाही अशी आपण या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी महू, मध्य प्रदेश या ठिकाणी झाला होता. मूळ नाव त्यांचं काय आहे बघा, भीमराव रामजी सकपाळ आणि आंबेवाडी. वडिलांचं पूर्ण नाव आहे बघा रामजी मालोजी सकपाळ आहे त्यांचं काय बघा वडिलांचं नाव आहे. आईचं नाव आहे बघा भीमाबाई रामजी सकपाळ. त्याचबरोबर मूळ गाव त्यांचं आंबेवाडी बघा रत्नागिरीमधलं. 31 जानेवारी 1920ला बघा मूकनायक हे पक्ष त्यांनी चालू केलं होतं. 20 जुलै 1924ला बहिष्कृत हितकारणी सभेची त्यांनी स्थापना केली होती. 20 जुलै 1924ला. 3 एप्रिल 1927 रोजी बहिष्कृत हे पक्षिक त्यांनी सुरू केलं होतं बघा. लक्षात ठेवायचं बघा, 3 एप्रिल 1927. त्याच्यानंतर 1923ला बॅरिस्टरची परीक्षा उत्तीर्ण झाले होते. 1927ला समता संघाची स्थापना करण्यात आली होती. 20 मार्च 1927ला महाड या ठिकाणामध्ये चवदार तळे सत्याग्रह केला होता. 25 डिसेंबर 1927 रोजी महाड या ठिकाणीच बघा मनुस्मृतीचं दहन केलं होतं. 9 जून 1928ला समता हे वृत्तपत्र सुरू केलं होतं. पेपरला प्रश्न येईल, समता हे वृत्तपत्र कोणाचं होतं? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं होतं पहा. 14 जून 1928ला दलित शिक्षण संस्थेची स्थापना सुद्धा केली होती पहा. त्यानंतर 24 फेब्रुवारी 1930ला जनता हे वृत्तपत्र, जनता सुद्धा कोणाचं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे पहा. 24 फेब्रुवारी 1930. त्यानंतर 2 मार्च 1930 रोजी काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह होता. 2 मार्च 1930. 1930, 31, 32 या तिन्ही गोलमेज परिषदेमध्ये उपस्थित होते. हा प्रश्न सुद्धा भरपूर वेळा रिपीट झालेला आहे पहा. 24 सप्टेंबर 1932 रोजी गांधी आणि आंबेडकर यांच्यामध्ये पुणे करार झालेला आहे बघा. कधी झालेला आहे? 24 सप्टेंबर 1932ला. 1935मध्ये पहिल्या पत्नी रमाबाई आंबेडकर यांचं निधन झालेलं आहे. 23 ऑक्टोबर 1935ला येवला या ठिकाणी धर्मांतराची घोषणा सुद्धा करण्यात आली. त्यानंतर 15 ऑगस्ट 1936 रोजी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना करण्यात आली. 18 जुलै 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना सुद्धा करण्यात आली. 18 जुलै 1942ला शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना. 1946ला पीपल्स education सोसायटीची स्थापना झाली. कधी? 1946ला पीपल्स education सोसायटीची स्थापना झाली. त्याच्यानंतर 1947मध्ये भारताचे पहिले कायदा मंत्री ते बनले होते. कधी? 1947ला पहिले कायदा मंत्री बनले होते. लक्षात ठेवायचं आहे. 29 ऑगस्ट 1947ला मसुदा समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली होती. कधी? 29 ऑगस्ट 1947ला. 1948 रोजी हिंदू कोड बिलाची निर्मिती सुद्धा त्यांनी केली होती. 15 एप्रिल 1948 रोजी डॉक्टर शारदा कबीर यांच्याशी, त्याचबरोबर जून 1950ला मिलिंद महाविद्यालयाची स्थापना झाली. जून 1950ला. 1955ला भारतीय बौद्ध महासभेची स्थापना त्यांनी केली. 4 फेब्रुवारी 1956 रोजी प्रबुद्ध भारत वृत्तपत्र त्यांनी चालू केलं होतं. 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर या ठिकाणी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्याच्यानंतर 14 ऑक्टोबरला धर्मचक्र परिवर्तन दिन असतो बघा. 6 डिसेंबर 1956ला वयाच्या 64व्या वर्षी बघा, 64व्या वर्षी त्यांचं या ठिकाणी महापरिनिर्वाण झालं. त्याच्यानंतर सिडनेहॅम कॉलेज मुंबई या ठिकाणी अर्थशास्त्रात ते विषय
ठिकाणी बघा 99 रुपयाला फक्त आपल्याला नोट्स भेटणार आहेत बघा. 149 रुपये किंमत होती, परंतु आता या ठिकाणी ऑफर चालू झालेली आहे. लवकरात लवकर बघा पहिल्या 20 विद्यार्थ्यांना या ठिकाणी बघा फक्त 99 रुपयाला या ठिकाणी PDF भेटणार आहे. पहा या ठिकाणी जर पाहिलं तर सरळ सेवा भरतीसाठी लागणारे जे काही 10,000 प्रश्न आहेत बघा, याच्या बाहेर प्रश्न जाणार नाही, आपण याची काळजी घेतलेली बघा. त्याचबरोबर एका वर्षाचे जे काही चालू घडामोडी आहेत आपल्याला याच्या PDF मिळणार आहेत बघा. 8275558283 हा जो काय आपला फोनपे गुगल पे हा नंबर याला तुम्हाला 99 रुपये पे करायचे आहेत आणि याच नंबरला त्याचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे पहा, किंवा हा QR code scan करून सुद्धा तुम्ही या ठिकाणी पैसे पाठवू शकता. अतिशय महत्त्वाच्या PDF असणार आहेत बघा आणि टायमाला विहीर खोदून काय उपयोग नाही बघा. तुम्ही पेपर आलो घेताल परंतु तुमचा म्हणावा असा अभ्यास होणार नाही. आपण स्पर्धा परीक्षा करतो तर आत्तापासूनच आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे, कारण की टायमाला विहीर खोदून काय उपयोग होणार नाही. लवकरात लवकर आपल्याला ह्या PDF घ्यायच्यात पहा. ऑफर फक्त मर्यादित कालावधीसाठी असणार आहे. नंतर बघा पुन्हा 149 रुपयाला आपल्याला PDF भेटून जातील, परंतु आत्ता तुम्ही जर घेतली फक्त तर ही 99 रुपयाला भेटणार आहे फक्त बघा, 99 रुपये. कारण की यामध्ये बघा सगळं मटेरियल आपल्याला भेटणार आहे, चालू घडामोडी, GK, इतिहास, भूगोल, सगळ्या मराठी व्याकरण सगळं आपल्याला भेटणार आहे. अतिशय महत्त्वाच्या नोट्स आपल्या असणार आहेत पहा. लवकरात लवकर घ्यायचे आहेत. 8275558283 हा जो काय आपला फोनपे गुगल पे नंबर आहे याला तुम्हाला या ठिकाणी 99 पाठवायचे आहेत आणि त्याच नंबरला पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट टाकायचा, तुम्हाला काही सेकंदात लगेच PDF भेटून जातील.
भूषण प्रिंटिंग प्रेस नावाचे त्यांचं म्हणजे छापनालय सुद्धा होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आत्मचरित्र कोणतं आहे? Waiting for a visa. Doctor Babasaheb आईवडिलांचं हे 14वे अपत्य होते पहा. 1990मध्ये मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार त्यांना जाहीर झाला. बुद्ध अँड his धम्म हा ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर प्रकाशित झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाधीला चैत्यभूमी असं संबोधलं जातं, बरोबर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ग्रंथसंपदा लक्षात ठेवा. शूद्र कोण होते, रिडल्स इन हिंदुइझम, बरोबर, रिडल्स इन हिंदुइझम. त्याच्यानंतर Caste in India, Problem of the Rupee, Annihilation of Caste, Buddha and his Dhamma, Thoughts on Pakistan. बघा थॉट्स ऑन पाकिस्तान सुद्धा त्यांचा पुस्तक आहे बघा. State and Minority, the Untouchable. हे सगळे प्रश्न बघा पोलीस भरतीला वारंवार विचारलेले आहेत पहा. वारंवार या ठिकाणी पेपरला प्रश्न आले आहेत बघा हेच प्रश्न, त्यामुळे रिव्हिजन देणं खूप महत्त्वाचं आहे बघा. त्याचबरोबर त्यांना टोपण नावे कोणती होती? बोधिसत्व, महामानव, भीम, राज्यघटनेचे शिल्पकार, दलितांचा मुक्तिदाता, आधुनिक मनु, बाबासाहेब, भीमा इत्यादी बघा त्यांचे टोपण नावे म्हणजे गौरव उद्गार होते. हे सगळे प्रश्न आपण या ठिकाणी पाहिले आहेत पहा. याच्यावरचा प्रश्न तुमचा एक सुद्धा चुकू शकत नाही, अतिशय आपण अशी काळजी घेतलेली आहे. त्याच प्रकारे पहा महात्मा ज्योतिबा फुले यांची सुद्धा जयंती पार पडलेली पहा. कधी पडली तर लक्षात ठेवा 11 एप्रिल रोजी. आलं लक्षात? तर महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती 11 एप्रिलला. महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावर 100% प्रश्न येत असतात. यामधून सुद्धा तुमचा प्रश्न इकडचा तिकडे होणार नाही अशी आपण काळजी घेतलेली आहे. मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही नक्कीच एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन सुद्धा ऑन आपल्याला करायचे आहे. पूर्ण नाव आहे बघा ज्योतिराव गोविंदराव फुले. आणि PDF साठी बघा आपलं टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की या ठिकाणी जाऊन जॉईन व्हा. तर 11 एप्रिल 1927ला कटगुण सातारा या ठिकाणी जन्म झालेला आहे पहा. कटगुण लक्षात नाव ठेवायचं आहे गावाचं नाव. महाराष्ट्रामधील हे थोर समाज सुधारक होते. त्यांच्यावर थॉमस पेनचा या ठिकाणी काय होता, प्रभाव होता. पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा केव्हा चालू केली होती तर 1848. बरेच जण या ठिकाणी 1948 म्हणतात, परंतु 1800 आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, बरोबर. 1852ला पुणा लायब्ररीची त्यांनी स्थापना सुद्धा केलेली पहा. त्याच्यानंतर बाल हत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना 1863ला केली. त्याचप्रकारे गोखले बागेमध्ये विधवा विवाह घडवून आणला कधी, 1864ला. सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी 1873ला केली. पोवाडा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, त्याच्यानंतर ब्राह्मणाचे कसब, गुलामगिरी, शेतकऱ्यांचा आसूड, सत्सार, त्याच्याबरोबर सार्वजनिक सत्यधर्म, तृतीय रत्न. त्यांचं निधन बघा 28 नोव्हेंबर 1990ला पुण्यामध्ये झालं, बरोबर. त्याचप्रकारे बघा कस्तुरबा गांधी यांचा जन्मदिवस सुद्धा 11 एप्रिल 1869ला असतो आणि या महात्मा गांधी यांच्या पत्नी होत्या. पुढचा अजून एक महत्त्वाचा प्रश्न बघा, राज्य परिवहन ST महामंडळाचे नवे अध्यक्ष कोण बनले आहेत तर प्रताप सरनाईक हे बनले आहेत. लक्षात ठेवा, प्रताप सरनाईक हे बनलेले आहेत. तर राज्य परिवहन ST महामंडळाचे 26वे अध्यक्ष म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन केंद्रीय अधिनियमानुसार ही नियुक्ती करण्यात आली आहे. महामंडळाची स्थापना 1960ला करण्यात आली आहे. कधी? 1960ला. पहिले अध्यक्ष बघा र गो सरैया, र गो सरैया. त्याच्यानंतर बघा ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्राचे कितवे राज्य होणार आहे? तर हे बघा 7वे राज्य होणार आहे. लक्षात ठेवा 7वं. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर प्राध्यापक मिलिंद जोशी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय सागरी वरुणा अवॉर्ड कोणाला देण्यात आला आहे? तर राजेश उन्ने यांना हा देण्यात आलेला आहे. पहा, विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचे महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये विलीनीकरण होणार असून मुख्यालय कोठे असणार आहे? तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्यालय असणार आहे. मुद्रा योजनेमध्ये कर्ज घेण्यात महाराष्ट्र राज्य कितव्या क्रमांकावर आहे? दुसऱ्या क्रमांकावर या ठिकाणी आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारताची वस्तू आणि सेवा निर्यातीमध्ये किती टक्के वाढ झालेली आहे? तर 6% या ठिकाणी वाढ झालेली आहे. किती? 6% वाढ झालेली आहे. सांबा वाथल कोणत्या पिकाची व्हरायटी आहे ज्याला GI tag प्राप्त झालेला आहे? तर चिली याचं बरोबर उत्तर आहे बघा, चिली. त्याच्यानंतर बघा केअरलेस पीपल बुक कोणी लिहिलं आहे? तर सराह वाईन विल्यम्स यांनी हे लिहिलेलं आहे. पहा, पांगुनी उत्तरम त्योहार कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात येतो? तर मित्रांनो हा तमिळनाडूमध्ये साजरा करण्यात येतो. विश्व होमिओपॅथी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर 10 एप्रिल, लक्षात ठेवायचं आहे 10 एप्रिल. अमेरिकेने चीनवर किती टक्के टॅरिफ कर लावला आहे? तर 104%, लक्षात ठेवायचं आहे 104% इतका लावलेला आहे बघा. महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणाचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतला आहे? तर आंबेजोगाई, लक्षात ठेवा आंबेजोगाई.
महसूल मंत्री कोण आहे? अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर चंद्रशेखर बावनकुळे आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? महसूल मंत्री आहेत. तर महाराष्ट्राचा मंत्रिमंडळ मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस हे आहेत. वित्तमंत्री आहेत अजितदादा पवार. गृहमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस. परिवहन मंत्री बघा प्रताप सरनाईक. सामाजिक न्यायमंत्री बघा संजय शिरसाट. विधी आणि न्यायमंत्री कोण आहेत? तर देवेंद्र फडणवीसच आहेत बघा. अल्पसंख्याक मंत्री आहेत दत्तात्रय भरणे, लक्षात ठेवायचं आहे दत्तात्रय भरणे. महसूल मंत्री आत्ताच बघितले आपण कोण आहेत? चंद्रशेखर बावनकुळे आहेत. पर्यटन मंत्री आहेत शंभूराजे देसाई. वनमंत्री आहेत बघा गणेश नाईक. उद्योग मंत्री आहेत उदय सामंत.
उद्योग उद्योग लक्षात ठेवायचं आहे. वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे. कामगार मंत्री आहेत बघा आकाश फुंडकर. मराठी भाषा मंत्री कोण आहेत? उदय सामंतच आहेत पहा. शिक्षण मंत्री आहेत बघा दादाजी भुसे. आरोग्य मंत्री कोण आहेत? प्रकाश आबिटकर हे आहेत. कोण आहेत? प्रकाश आबिटकर. पाणी पुरवठा मंत्री आहेत गुलाबराव पाटील. कृषी मंत्री आहेत बघा माणिकराव कोकाटे. सहकार मंत्री आहेत बाळासाहेब पाटील. क्रीडा मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. लक्षात ठेवायचं आहे बघा, क्रीडा मंत्री आहेत दत्तात्रय भरणे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ या ठिकाणी महत्त्वाचा वाटत असेल आणि अशाच चालू घडामोडी आणि GK पाहायचे असतील तर जे काही सबस्क्राईबचं बटन आहे बघा, ते बटन तुम्ही या ठिकाणी दाबून ठेवा, लाल बटन काळं करा आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करून ठेवा. या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा, आजच्या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त 500 लाईक आहे. 500 लाईक तुम्ही नक्कीच कंप्लीट करू शकता. त्याचप्रकारे या व्हिडिओला तुम्ही लाईक केल्यावर कळतं की माझी मेहनत 100% काम करते. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री कोण आहेत? जयकुमार मोरे हे आहेत. आदिवासी विकास मंत्री आहेत बघा अशोक उईके. राज्य उत्पादन शुल्क कोण आहे? तर अजित पवार हेच आहेत. विधिमंडळमधील महत्त्वाची पदे, तर विधानसभा सभापती कोण आहेत? राहुल नार्वेकर हे आहेत. विधानसभेचे उपसभापती कोण आहेत? अण्णा बनसोडे आहेत. विधानसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत बघा, हे रिक्त आहे बघा. विधान परिषदेचे सभापती रामशंकर शिंदे आहेत. विधान परिषद उपसभापती कोण आहेत? नीलम गोऱ्हे आहेत. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेता आहेत अंबादास दानवे. लक्षात ठेवा, अंबादास दानवे. त्यानंतर पुन्हा एकदा उच्च पदावर कोण कोण आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये? मुख्यमंत्री माहिती आहेत देवेंद्र फडणवीस. उपमुख्यमंत्री सुद्धा दोन आहेत आपले, अजित पवार, एकनाथ शिंदे. राज्यपाल लक्षात ठेवा CP Radhakrishna. कोण आहेत पहा? CP Radhakrishna. मुख्य सरन्यायाधीश आहेत बघा आलोक आराध्य. लक्षात ठेवा, आलोक आराध्य. निवडणूक आयुक्त आहेत बघा दिनेश टी वाघमारे. लोकायुक्त आहेत बघा VM Kanade. लोकायुक्त कोण आहेत? VM Kanade. उपलोकायुक्त आहेत बघा संजय भाटिया. MPSCचे अध्यक्ष आहेत बघा रजनीश सेठ. कोणी? तर रजनीश सेठ. महाधिवक्ता आहेत बघा बीरेंद्र सराफ. राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? के के तातेड हे आहेत. कोण आहेत? के के तातेड. राज्य मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? राहुल पांडे आहेत. आपल्या राज्याचे मुख्य माहिती आयुक्त राहुल पांडे. राज्य महिला आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? रुपाली चाकणकर हे आहेत. मित्र आयोगाचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस हे आहेत. मुख्य सचिव बघा सुजाता सौनिक. पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. मुंबई पोलीस आयुक्त कोण आहेत? विवेक फणसाळकर हे आहेत. मुंबईचे विशेष पोलीस आयुक्त आहेत देवेन भारती. कोण आहेत? देवेन भारती. महाराष्ट्र गृहरक्षक दल होमगार्डचे जे काही प्रमुख आहेत बघा ते रितेश कुमार हे आहेत. कोण? रितेश कुमार. पुढचा प्रश्न खूप महत्त्वाचा बघा, 66वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025चा विजेता कोण ठरला आहे?
तर वेताळ शेळके. लक्षात ठेवायचं, वेताळ शेळके. 66वा महाराष्ट्र केसरी स्पर्धा 2025 उपविजेता कोण आहे? तर बघा पृथ्वीराज पाटील. बघा कोण आहे? पृथ्वीराज पाटील. नुकतेच कोणत्या देशामध्ये 7.7 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झाला असून त्यामध्ये 1700पेक्षा जास्त लोकांचा मृत्यू झाला? तर म्यानमार याचं बरोबर उत्तर आहे बघा, काय म्यानमार. केंद्रीय सुरक्षा मंत्रिमंडळ समितीने कोणत्या कंपनीकडून 156 लढाऊ प्रचंड हेलिकॉप्टर खरेदी करण्यास मंजुरी दिली आहे? तर HAL. लक्षात ठेवा, HAL. Able पुरस्कार 2025 हा कोणाला प्रदान करण्यात आला आहे? तर मसाकी काशिवारा यांना हा प्रदान करण्यात आला आहे. भारतीय खेळाडू बी सुमित रेड्डी यांनी निवृत्तीची घोषणा केली असून तो कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. कोणत्या? बॅडमिंटन. भारतामधील पहिला व्हर्टिकल लिफ्ट रेल्वे पूल कोणत्या राज्यामध्ये आहे? त्याचं उद्घाटन 6 एप्रिल रोजी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तर तमिळनाडूमध्ये आहे बघा. कुठे तो? तमिळनाडू. कोणत्या दोन देशादरम्यान व्यापार वाढवण्यासाठी लिबाची स्थापना करण्यात आली? LIBAची स्थापना करण्यात आली आहे. तर भारत आणि श्रीलंका दरम्यान. 2024मध्ये कोणत्या देशात चहा निर्यातीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे? तर केनिया. लक्षात ठेवा, केनिया हा चहा निर्यातीमध्ये प्रथम क्रमांकावर आहे बघा. 2024मध्ये चहा निर्यातीवर भारताचा कितवा क्रमांक राहिलेला आहे? दुसरा. लक्षात ठेवायचा आहे, दुसरा क्रमांक आपल्या भारताचा राहिला आहे.
महापौराने कोणाला सिटी की ऑफ हॉनर सन्मान प्राप्त केला आहे? तर द्रौपदी मुर्मू यांना हा सन्मान भेटलेला आहे पहा. NPCLच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर सोहिरणी राजोलची या ठिकाणी नियुक्ती झाली बघा. बॉक्सिंग विश्वचषक पुरुष स्पर्धा 2025मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदक जिंकले आहेत? तर उझबेकिस्तानने हे जिंकलेले आहेत. बरोबर. बॉक्सिंग विश्वचषक पुरुष स्पर्धा 2025मध्ये 6 पदके जिंकून भारताचे पदक तालिकेमध्ये कितवा क्रमांक मिळाला आहे? तर दुसरा क्रमांक या ठिकाणी मिळालेला आहे पहा. वन स्टेट वन RRBची घोषणा कोणत्या मंत्रालयाने केली आहे? वित्त मंत्रालयाने याची घोषणा केलेली आहे. कोणी? वित्त मंत्रालय. आणि मित्रांनो, आता या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सर्वांनी टाईप करायचं आहे. श्रीलंकाच्या दौऱ्यावर असलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका सरकारने कोणत्या पुरस्काराने सन्मानित केलं होतं? बघा, ज्यावेळेस नरेंद्र मोदी श्रीलंकेला गेले होते त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी पुरस्कार भेटला होता. तो पुरस्कार कोणता आहे हो आपल्याला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचा आहे पहा. या व्हिडिओच्या PDFसाठी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे तो जॉईन करायचा आहे. त्याचप्रकारे टेलिग्रामसुद्धा जॉईन करायचं आहे पहा. आणि याचं उत्तर 100% चुकलं तर चुकू द्या, परंतु टाईप करा. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपण या ठिकाणी विचारलेला आहे.
राज्याने छत्रपती शिवाजी महाराजांचं छायाचित्र असलेल्या रुपे कार्डचं अनावरण केलं आहे? तर महाराष्ट्र. लक्षात ठेवायचं बघा, महाराष्ट्र.
पुढचा प्रश्न आहे बघा, ICC championship 2000 champions trophy 2025चं विजेतेपद कोणत्या देशाने पटकवलं? तर भारताने चॅम्पियन ट्रॉफी जिंकलेली आहे. कोणी? आपल्या भारत देशाने. लक्षात ठेवा, आयोजक होतं बघा, आयोजक कोण असतं? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. प्रकार काय आहे बघा, एकदिवसीय आंतरराष्ट्रीय. तर बघा, ही दर 4 वर्षांनी चॅम्पियन्स ट्रॉफी असते बघा. विजेता संघ या ठिकाणी भारत राहिलेला आहे. उपविजेता बघा न्यूझीलंड हा राहिलेला बघा, न्यूझीलंड. एकूण यामध्ये 8 संघ आहेत. किती? 8 संघ होते. एकूणमध्ये 15 या ठिकाणी सामने झालेले. 2025चं आयोजन पाकिस्तानमध्ये होतं आणि भारताचे सगळे सामने बघा दुबईमध्ये पार पडले. कुठं? दुबईमध्ये. प्रथम आयोजन 1998ला बांगलादेशमध्ये करण्यात आलं होतं. प्रथम विजेता बघा दक्षिण आफ्रिका हा देश. पुढील आयोजन बघा 2029चं आपल्या भारतामध्येच असणार आहे बघा. लक्षात ठेवायचं आहे, man of the match Rohit Sharma, man of the series कोण राहिलं तर रचिन रवींद्र. ICC championship 2025चा उपविजेता देश कोणता? उपविजेता देश कोणता आहे? तर न्यूझीलंड हा या ठिकाणी उपविजेता देश राहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, ICC championship 2025 या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा जो काय पुरस्कार आहे हा कोणाला देण्यात आला आहे? तर रोहित शर्माला या ठिकाणी मॅन ऑफ the match हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ICC championship जी काही ट्रॉफी होती यामध्ये मालिका वीराचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर रचिन रवींद्र हा न्यूझीलंडचा खेळाडू आहे रचिन रवींद्र. ICC champions ट्रॉफीमध्ये सर्वाधिक 3 वेळा ही जी काही ट्रॉफी जिंकणारा देश कोणता आहे? तर भारत हा या ठिकाणी देश आहे. लक्षात ठेवायचे भारत. नेक्स्ट बघा, विराट कोहली हा 550 आंतरराष्ट्रीय सामने खेळणारा कितवा भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे? तर या ठिकाणी बघा दुसरा भारतीय क्रिकेटपटू ठरलेला आहे. कितवा? दुसरा. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकवलं? तर आपल्या भारताने हे पटकवलं आहे. लक्षात ठेवायचं आहे भारत. आशियाई महिला अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा कुठे आयोजित करण्यात आली होती? तर ही इराण या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. कुठे? इराण या ठिकाणी. कोणत्या राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यानाला व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्यास केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाने मंजुरी दिली आहे? तर मध्य प्रदेश. लक्षात ठेवायचं आपल्याला मध्य प्रदेश. मध्य प्रदेश राज्यामधील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशामधील कितवा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे? हे बघा 58वा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. कितवा? 58वे. वर्धा येथील महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठाच्या पहिल्या महिला कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कुमुद शर्मा. लक्षात ठेवायचं बघा, कुमुद शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट बघा, साहित्य अकादमीचा सन 2024चा मराठीसाठी अनुवाद पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर सुदर्शन आठवले. लक्षात ठेवा, साहित्य अकादमीचा 2024चा मराठी अनुवाद म्हणजे ट्रान्सलेटरचा जो काही पुरस्कार आहे हा सुदर्शन आठवले यांना देण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न काय बघा, जागतिक नवोन्मेष निर्देशांकामध्ये 133 देशामध्ये भारताने कितवं स्थान पटकवलं आहे? तर 39वं या ठिकाणी स्थान पटकवलेलं आहे. लक्षात ठेवायचं बघा, 39वे स्थान पटकवण्यात आलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा बघा. लाईक केलं कळतं माझी मेहनत 100% काम करते. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हा व्हिडिओ कमीत कमी आपल्या 5 मित्रांना तरी शेअर करायचा बघा. PDFसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण आपल्या व्हॉट्सअपची लिंक आणि व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आणि टेलिग्रामची लिंकसुद्धा दिलेली, ते सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी जाऊन जॉईन करून घ्या. लगेच याची PDF मी त्या ठिकाणी टाकणार आहे.